नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मी फुलंब्री तालुक्यातला गणोरी गावचा एक सामान्य शेतकरी. माझं नाव आजीनाथ बापूराव तांदळे. मी गणोरी गावचा एक शेतकरी. माझी व्यथा अशी आहे की गेल्या कित्येक दिवसापासून मी बघतो तर मागं पहिले सत्तर वर्षापूर्वी मागे सत्तर वर्षापासून काँग्रेसचं सरकार होतं. त्या कामामध्ये या फुलंब्री तालुक्यामध्ये जवळपास कमरा इतकले गड्डे होते. या रस्त्याला कुठं जायलाच रस्त्याची चाळणी झाली होती अक्षरशः. शेतकऱ्याची बिकट परिस्थिती झाली होती. आज शेतकऱ्याला केंद्राकडून अंत्योदय ही योजना जी आणली या आपल्या याच्यामध्ये राशनमध्ये, तर शेतकऱ्याला आज अंत्योदयमध्ये पस्तीस किलो धान्य भेटतं. तुझं तसं पाहिलं तर शेतकऱ्याला अनेक योजना, आज शेतकऱ्याला गाय गोठा, विहीर अशा भरपूर योजनाचा फायदा झालेला आहे. खरंच ह्या सरकार आल्यापासून कित्येक योजना, भरपूर योजना आलेल्या आहे. आयुष्यमान भारत योजना आज आमच्या गावामध्ये जरा बघितलं, एक आम्ही सामान्य कुटुंबातला एक मा माणूस जरा दवाखान्यात जरा गेला तर त्याचे चार चार पाच पाच लाख रुपये माफ झाले, त्याला तेवढा दिलासा भेटला. आमच्या गावामध्ये आता कोण बरेच लोक म्हणतात विकास झाला नाही, विकास झाला नाही. येऊन बघा गणोरी गावाला, येऊन बघा गणोरी गावाला, गणोरी गावाचा विकास झाला का नाही झाला. गणोरी गावामध्ये नायगाव रस्ता असन, कोण नायगाव रस्ता असन, पिंपळगाव रस्ता असन, खांडी पिंपळगाव रस्ता असन, येसगाव रस्ता असन, गणोरी रोड असन, हे संपूर्ण रस्ते चकचकही झालेले. ही कायपलाटची जी मुहूर्तमेढ रवली ही मान्य मान्य रावसाहेब पाटील दानवे आणि हरिभाऊ नाना बागडे यांनी या तालुक्याचा कायपलाट केला. किती सांगा तुम्हाला, काय काय सांगा, इतके रस्ते आणि या तालुक्याचा कायपलाट झाला. या तालुक्यामध्ये मी पूर्वी या देवगिरी कारखान्याला आम्ही मी ट्रॅक्टर चालवायचो, ऊस आणायचो. ऊस आणता वेळेस असा रस्ता होता की ट्रॅक्टर अक्षरशः किती वेळेस पलटी झालेली, ऊसाचे ट्रॅक्टर पलटी झालेले. पण आज असं वाटतं की त्यावेळेस जर असे रस्ते असते तर ऊसाला वेळ लागला नसता न्यायला. असं यांनी विकास केलेला आहे.
तुमचं काय पद आहे?
माझं मी गणोरी गावचा एक सोसायटीचा सदस्य आहे.
दादाने आणि नानाने
अं, फुलंब्री मतदारसंघात आज आपल्याला म्हणायचं का त्यांनी काहीच असं काम बाकी ठेवलं नाही?
काम तर काहीच नाही ठेवलं. नदी जलयुक्त शिवाराचं काम असन, नदी खोलीकरण असन, कोणतेच कामं अपूर्ण राहिले नाही, पूर्ण झाले. या फुलंब्री तालुक्यामध्ये फुलंब्री तालुका पहिली भकास होता. आज फुलंब्री तालुका येऊन बघा तुम्ही, चकचकीत रस्ते, इमारत, तहसीलला इमारत नव्हती, तहसील खाली पत्राच्या शेतामध्ये चालत होतं पहिले. आज तहसीलची बघा बिल्डिंग जाऊन चार तळी बिल्डिंग आहे या फुलंब्री तालुक्याचा. कोण म्हणतं काय प्लाट नाही केला?
मग पुढे.
या फुलंब्री तालुक्याचा काय प्लाट झाला?
शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत ते सुटले का?
शेतकऱ्याचे प्रश्न भरपूर सुटले. आज शेतकऱ्याला जलयुक्त शिवारामुळं त्याचे जलयुक्त शिवाराचं काम झाल्यामुळं आज शेतकऱ्याला बरंचसं पाणी आहे. शेतकऱ्याला पाण्याचा फायदा झाला. पाण्यापासून लोकांचे मालं निघायला लागले. ज्याचा ऊस निघत होता पूर्वी, ज्याचा ऊस निघत होता तीस टन चाळीस टन, आज त्याचा एकरी आज त्याचा ऊस निघतो पंचेचाळीस टन, पंचेचाळीस पन्नास पंचावन्न टना लोक त्याचं हे गेलेलं आहे ॲव्हरेज. कोण म्हणतं शेतकऱ्याला भरपूर फायदे झाले. शेतकऱ्याच्या योजनामध्ये शेतकऱ्याला भरपूर फायदा झाले. शेततळ्यामुळं फायदा झालेला आहे. आज शेततळे असल्यामुळं भरून ठेवल्यानंतर आता उन्हाळ्याच्या मेमध्ये त्या पाण्यावर, त्या याच्या पाण्यावर, शेततळ्याच्या पाण्यावर मिरची लागवड होती, अद्रक लागवड होती, भाजीपाला तयार होतो. नानाने आम्हाला या तालुक्यामध्ये जी ह्याची हे जी आणेवारी राहती, आणेवारीनुसार अनुदान भेटलेलं आहे.